नमस्कार श्रोते हो, एक ओवी ज्ञानेशाची या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रोत्यांचे अगदी मनापासून स्वागत. श्रोते हो, आजच्या भागात आपण श्री गजानन महात्म्य यामधील अध्याय 20वा घेणार आहोत. श्री गणेशाय नमः. जय जयाजी शार्ङ्गधरा, शिरावरी या ठेवी करा, जगन्नायका विश्वंभरा, सर्वसूत्र तुझ हाती, दीनानाथा श्रीपती, कुंठित झाली असे मती, द्यावी सख्या अनुमती, कार्य हे करावया, पाप ताप भव भय हारी आता देई अभय, मी वासरू तू गाय, प्रेमे पान्हा पाजी तू, श्यामसुंदरा श्रीधरा, पतित पावना परम उदारा, पितांबरा कंठी मुकुटी तुरा, कंठी हारते शोभती, मनी लागला हुरहुर, समाधिस्थ ते झाल्यावर, नसे द्यावया कोणी धीर, हळहळती सकळ नर नारी, तुटली म्हणती कोणी नाती, ऐसे कित्येक जन बोलती, परितीच असे भ्रांती, अदृश्य असता त्याच ठाई. श्री गजानन शेगावात, स्वप्नी येत देती दृष्टांत, भक्ता लागी सुखवित, अनुभव हाची येत असे. कोठडे नामे गणपत, राहत होता शेगावात, रायली म्हणून कंपनीत, एजंट होता दुकानचा. नित्यनेम दर्शनाचा, गजानन गजानन बोले वाचा, परिपाठ हाच तयाचा, मठा माझी जात असे. अभिषेक करोनी समाधीस, भोजन घालावे ब्राह्मणास, विजयादशमी मुहूर्तास, सिद्धता ती करी सर्व. कांतावदे अन्नदान, नेहमीच करता आपण, उद्या आहे मोठा सण, लक्ष प्रपंची असू द्यावे. रात्री सपडले तिला स्वप्न, मूर्ती गजानन पुढे नग्न, होत आहे हे प्रयोजन, यासीन अडथळा आणणे, खर्च नसे अनाठाई, ब्राह्मणा वाटणे गाई, परमार्थ करणे ठाई ठाई, या समपुण्य दुजे नसे. पतीस झाली ती सांगाती, आनंद न मावे त्याच्या चित्ती, पालटली तिची ती मती, कुविचार मनी नच राहिला. लक्ष्मण हरी जांजाळ्यास, अनुभव आला असे खास, बोरी बंदर स्टेशनास, संन्यासी रूपाने भेटले. अजानुबाहू परमहंस, दृष्टी नासंगी दिसे खास, बोलले असती लक्ष्मणास, गजाननाचा शिष्य अससी तू, का होसी रे हताश, नच कळे हे आम्हास, काळजी असे तुझी त्यास, पुण्यतिथी केली साजरी. पुत्रशोक बापटासी, असोनी आला प्रसादासी, खास म्हणूनी गेहासी, सत्यासेच ते सांगना. लक्ष्मण होतसे कष्टी, सुनेच्या ऐकून गोष्टी, समर्थ देती तया पुष्टी, परी कोण न असेल ते कळेना. आदरे केला नमस्कार, गुप्त झाले योगेश्वर, स्टेशन तेच बोरी बंदर, ध्यानी मनी लक्ष्मणाच्या. भेट देती अनेकांना, शुद्ध भाव जे ठेवती मना, तयाची पूर्वी कामना, संत गजानन अवलिया. माधव मातंड असे जोशी, कळंबचता रहिवासी, रेहिवन्या अफसर पदवीसी, ठेवी गजाननावरी भरवसा. गुरुवार होता दिन, वाटे घ्यावे दर्शन, शेगावासी जाऊन परतून जावे स्वग्रामा. शिपाई कुतुबदीन बोलला तया कर जोडून, आले आभाळ भरून, गाडीत जाणे बरे नव्हे. मन नदीस होता पूर, तरी होऊ म्हणे नदी पार, दमनी करावी तयार, शेगावी जाण्या कारणे. झंझावात सुटला वारा, वर्षा होई पडल्या गारा, उडू पाहे वारा छपरा, घाबरले ते मानसी, पुरा माझी केले रक्षण. आले धावोनी गजानन, पैलतिरी पोचवून, रक्षण केले समर्थाची. अनेकांच्या अनेक व्यथा निवरल्या सद्गुरुनाथा, तूच कैवारी दीनानाथा, अनन्य भावे भजता तुझ. तीर्थ अंगारा गुणकारी, नित्य करिता तेथे वारी, जेथे गजानन हृदयांतरी, पावन होती ते भक्तगण. खऱ्या खुऱ्या संताची सेवाना जाई वाया साची, परिनिष्ठा मानवाची जडावी लागे सत्यची. यती श्री गजानन महात्म्य विश्वाध्याय समाप्तम. शुभम भवतु. श्रोते हो, इथे आपल्या श्री गजानन महात्म्यमधला अध्याय 20वा पूर्ण झालेला आहे. झालेली सेवा मी सद्गुरू चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडल्यास प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. गण गण गणात बोते.